देव कशात पाहावा तर तो अपंग आणि मूकबधीर मुलांच्या सेवेतच पाहावा, असं मत डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी व्यक्त केले. मिरजेतील अपंग पुनर्वसन संस्था संचलित कैलासवासी रा वि भिडे मूकबधीर शाळा इथं माननीय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते डिजिटल वर्गाचं उद्घाटन व सेवानिवृत्त मुख्याध्यापक सत्कार समारंभ संपन्न झाला. प्रसंगी खाडे बोलत होते. आधार संस्थेनं मूकबधीर मुलांना दिला आधार, असा आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी सांगितले. मिरज नगरीत सामाजिक सेवेमध्ये कार्यरत असणाऱ्या आधार सेवा फाउंडेशन या संस्थेच्या सौजन्यानं कर्णबधीर विद्यार्थ्यांसाठी खास डिजिटल वर्ग उभारण्यात आलाय. यामध्ये संगणकीय दूरदर्शन संच, डिजिटल तक्ते व आधुनिक पद्धतीचे समूह श्रवण यंत्र बसवण्यात आलेल्या वर्गांचं उद्घाटन माननीय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते झाले. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती श्रद्धा जोशी या एकतीस वर्षाच्या सेवेनंतर निवृत्त होत आहेत. त्यानिमित्त त्यांचा सत्कार माननीय आमदार साहेबांच्या हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी बोलताना खाडे साहेबांनी अपंग पुनर्वसन संस्थेच्या सुवर्ण महोत्सवी वाटचालीची प्रशंसा केली. सचिव सुरेश बापू यांच्या प्रयत्नांचे त्यांनी विशेष कौतुक केले. तसेच समाजात आधार सेवा फाउंडेशन सारख्या संस्थांचीही गरज असल्याचं त्यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात सहसचिव निरंजन आवटी यांनी संस्थेनं नवीन बांधलेल्या वसतिगृहात तसेच जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनानं सुरू असलेले ए आय प्रशिक्षण व संस्थेच्या इतर उपक्रमांचा उल्लेख केला. आधार फाउंडेशनचे अध्यक्ष मोहन वाटवे यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी अध्यक्ष नुरुल अमीन भोकरे, सचिव सुरेश बापू आवटी, उपाध्यक्ष संदीप आवटी, खजिनदार मोतुगडे, संचालक महेश आवटी, नितीन आवटी, त्याचबरोबर आधार सेवा फाउंडेशनचे कार्यवाह Vilas Gokhale, Prasad Shanbhag, Yogesh Kulthe, bright future school, Kannada माध्यमिक विद्यालय, चाटे कोचिंग क्लासेस यांचे विद्यार्थी, पालक, मुख्याध्यापक, शिक्षक व कर्मचारी उपस्थित होते.
आज आपल्या मिरजमधील पन्नास वर्ष कार्यरत असलेली संस्था अपंग पुनर्वसन संस्था मिरज संचालित कैलासवासी रा वि भिडे मूकबधीर शाळा मिरज ह्या संस्थेला डिजिटल वर्गात मुलांना देणं आणि त्यांना श्रवणयंत्र देणं आणि एक मुख्याध्यापकांचा रिटायरमेंटचा त्यांचा सत्कार करणं असा संयुक्त कार्यक्रम इथं आयोजित केला होता. बापू, देव कुठं शोधायचा? माणसांना एक प्रश्न आहे, देवाला कुठं शोधायचं? दहा ठिकाण जातो आपण, दर्शन करतो, हे करतो, ते करतो, काशी बनारसी इकडं तिकडं देव देव शोधतो. माझ्या अनुभवाप्रमाणे, माझ्या काही छोट्या अल्पज्ञानामुळं मला हे सांगायचं की देव हित शोधावा, देव हित आहे.
ह्या मुलांची, अपंग मुलांची सेवा करणं, अपंगाची सेवा करणं, मूकबधीर लोकांची सेवा करणं, अंध मुलांची सेवा करणं, त्यांना काय पाहिजे ते त्यांच्याकडून आभाळ फाटले. देवाने म्हणायला लागेल, देवावर मी क्लेम करत नाही, पण देवाला मी सांगेन ह्या मुलांवरती अन्याय का केला तुम्ही, अशी परिस्थिती त्यांच्यावर का आणली, हा एक प्रश्न मोठा पडतो. पण देवाने केला असेल तर मानवाने त्याच्या सा सर्व सहकार्याने त्याला मदतीचा हात देणं हीच देवाची पूजा केल्यासारखं इथं मला म्हणावं लागेल. ह्या दृष्टिकोनातून आज आधार संस्था ही मोठं काम करते. त्या संस्थेनं, आधार संस्थेनं मोठा आधार ह्या संस्थेला दिला, बापूच्या संस्थेला, की मुलांना श्रवण यंत्र त्यांना दिली. त्याबद्दल त्या संस्थेचे अध्यक्ष, त्यांचे खजिनदार, त्यांचे सगळे उपाध्यक्ष, सरचिटणीस त्यांना मी धन्यवाद देतो. आणि निश्चितच बापूंनाही सांगेन की पन्नास वर्ष ही शाळा आपण चालवत आहात, पन्नास मुलांची ग्रँड आहे आपणाला. आपण जी मुलं इथे येतात हा हा तुमचा मोठेपणा आहे. जी मुलं ॲडमिशन येतात त्या मुलांना सगळ्यांना अक्वायर करतात ते लोक. आता सत्तर मुलं, त्यांचं सत्तर मुलांचा वस्ती, सत्तर मुलं वीस मुलं वाढवून दिलेले आहेत. आता जवळ एकशे सत्तर मुलं शाळेत आहेत. ग्रँड कमी असली तरी सुद्धा एकशे पन्नासची आहे, तिथे एकशे सत्तर मुलं शिकवतात. म्हणजे हा वरचा खर्च हे अवटी कुटुंब कुटुंब हे बेअर करतं. का करतं की हे मुलं आहेत त्यांची सेवा केली पाहिजे ह्या दृष्टिकोनातून. बापू तुम्ही निश्चितच पुण्याचा मार्ग करता, देव तुम्हाला सापडला आहे. त्यामुळे देवाचे आशीर्वाद तुम्हाला इथून पुढे कायमचे मिळतील, तुमची भरभराटी होईल, आरोग्यमय जीवन तुमचं सगळ्यांचं होईल, तुमच्या कुटुंबाचं, असं मला ह्यात म्हणावं लागेल.